मध्ये भेट दिला, अ, कुटुंबात संवाद साधला. नेमकं ही जी घटना जे घडायला नको पाहिजे ती घडलेली आहे. मग ते ह्या संदर्भात अ, महाराष्ट्र शासन व महायुती सरकारमध्ये असे प्रकार घडत आहेत. परत अ, काल आणि लागोपाठ दोन अ, दोन प्रकार ह्या महाराष्ट्रामध्ये घडलेत, याबद्दल काय?
सहा तारखेला जतमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराची घटना घडली, त्यानंतर तिचा खून करण्यात आला. अतिशय दुर्दैवी, माणुसकीला काळीमा फासणारी वेदनादायक अशी घटना. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज पोलीस स्टेशनमध्ये भेट घेत संपूर्ण घडलेल्या घटनेचा तपशील याचा आढावा घेतला. यामध्ये पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि तातडीने त्यांनी केलेल्या हालचालीमुळे आरोपीला काही तासांमध्येच त्यांनी अटक केलेली आहे. एफ आय आर दाखल करण्यात आली. एफ आय आर दाखल करून समक्ष अप्रत्यक्षदर्शनी जे काही पुरावे असतील ती पोलिसांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेली आहेत, जेणेकरून ही चार्जशीट सबमिट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे सगळे पुरावे माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येतील. तपास अधिकारी मिलिंद साळुंके, त्यांचे सर्व सहकारी आणि टीम हे यामध्ये बारा ते पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल करतील आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी कालावधीमध्ये चार्जशीट जी दाखल केली जाईल ती या घटनेच्या संदर्भात. यामध्ये संबंधित कुटुंबियांना मनोधैर्य योजनेच्या अंतर्गत आणि तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अंतर्गत आर्थिक मदत केली जाईल. यामध्ये राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः तपास अधिकारी यांच्याशी फोनवरून संभाषण केलं आणि आमच्या विधी सेवा प्राधिकरण असेल, जिल्हा महिला बालविकास विभाग या ठिकाणी आहे, त्यांच्या माध्यमातून तातडीने पूर्तता करत सुरुवातीचा पंचवीस टक्के निधी आणि चार्जशीट दाखल करतानाचा पंच्याहत्तर टक्केचा निधी हा लगेचच वितरित केला.
महायुती सरकार.
देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहे. गेली दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महिला सुरक्षिततेसाठी ठोस अशी पावलं ही महायुती सरकारकडून उचलली गेलेली आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना ही महिला आर्थिक सक्षम व्हाव्यात यासाठी सरकारने सुरू केली.
महाराष्ट्र.
त्याचबरोबर त्याचबरोबर एक जूनपासून केंद्र शासनाने बी एन एस भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम पाच अंतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षेसाठी विशेष कायद्याची तरतूद केली. या कायद्याच्या तरतुदीच्या अंतर्गत आत्तापर्यंत बलात्कारित आरोपीला शिक्षा ही कमी कालावधीची होती. यामधील शिक्षा ही आरोपीला फाशीपर्यंतची आहे. त्याचबरोबर डी व्ही केसेसमध्ये प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती. बी एन एस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते. एक जून पासून सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू करत खऱ्या अर्थानं ज्या ज्या कायद्यांमध्ये आत्तापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या चौकटीतून कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे तीन कायदे राज्यामध्ये लागू केले गेले आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने आरोपीला शिक्षा होण्यासाठी मदत होतीये. आणि म्हणून मला असं वाटतं, कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे, ते त्यांचं काम करतंय, पण या सगळ्या माध्यमातून समाजामध्ये आत्ताचे जे आरोपी आहे याला या अगोदरही दोन हजार सोळामध्ये पोक्सो अंतर्गत अटक करण्यात आली होती. शिक्षा भोगून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर या नराधमाने पुन्हा तेच कृत्य केले. म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती ही समाजामध्ये आहे. शेवटी शिक्षा का दिली जाते तर त्या माणसाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि कुठेतरी त्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून शिक्षा ही सुनावली जाते. पण शिक्षा होऊन सुद्धा परत एकदा असं कृत्य करणारा माणूस हा समाजामध्ये जगण्याच्या राहण्याच्या लायक नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तर चालेलच, पण आरोपीला फाशीची शिक्षापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याचा पाठपुरावा केला जाईल.
धन्यवाद.